नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बांधवांनो, आपण सकाळी दिलेल्या माहितीनुसार तसेच कालही घेतलेल्या लाईव्हनुसार वातावरण सक्रिय झालेले आहे. पण आपण जशी डायरेक्शन दिलं तसं वाऱ्यांच्या गतीमुळे ढगांची जी गती आहे आणि हाय प्रेशरमुळं पावसाच्या पाण्याच्या थेंबाची जाडी किंवा पाऊस टिकत नाही अशी परिस्थिती आपण पाहतो आहे. सध्याचं वातावरण जर बघायला गेलं ग्राफिकच्या माध्यमातून तर नगर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्ह्यामध्येही प्रचंड प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. सकाळी दिलेल्या लाईव्हनुसार टायमिंगमध्ये फक्त एका तासाचा फरक पडला आहे. हे वातावरण पावसाचं प्रमाण वाढेल का किंवा नुसतंच वाऱ्यामुळे पुढे पुढे सरकेल हे देखील आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, वाऱ्याची गती पाहता आणि स्थिरावता पाहता आणि ढगांची गर्दी पाहता अहमदनगर जिल्ह्याची उत्तर बाजू तसेच पैठण, गंगापूर, वैजापूर, नाशिकचा पूर्वेकडील भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. एका दोनच ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळू शकतात. हा पाऊस सटकारे स्वरूपाचा राहू शकतो. ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्ही ढगांची गर्दी पाहताय, अशा भागांना हा पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहेतच. पण विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये वातावरण देखील आज विश्रांतीसारखं आहे. पण नागपूर जिल्हा, वर्ध्यामध्ये काही ठिकाणी, अकोला आणि नागपूरच्या बाँड्रीलगतच्या भागांना, सॉरी अमरावती आणि नागपूरच्या बाँड्रीलगतच्या भागांना पावसाची शक्यता जाणवते. पण तो पावसाचा भाग जो आहे तो 25% कव्हरिंग एरिया म्हणजेच 25% भागांनाच हा पाऊस भाग बदलत थोडा जोरदार स्वरूपाचा देखील असू शकतो, पण सर्वदूर कंडिशन नाही आहे. काही नगर जिल्ह्यामध्ये बाजरी, सोयाबीनसारख्या पिकांची काढणीला सुरुवात झाली आहे असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला समजलं आहे. तर अशा शेतकरी मित्रांना विनंती आहे, घाबरू नका, ही सिस्टम उद्या पुन्हा कमी होणार आहे. महाराष्ट्रातला पाऊस हा उद्या आणखीन कमी होणार आहे. त्यामुळे गणेश उत्सव मंडळांच्या कार्यक्रमाला उद्या चांगला चान्सेस मिळणार आहेत. पण नागपूरचे किरकोळ आणि भंडाऱ्याचे किरकोळ भाग वगळले तर अन्यथा सर्व जिल्ह्यांना विश्रांती मिळणार आहे. तरीसुद्धा आपल्या माहितीस्तव सांगितलं चाललंय की कोकण किनारपट्टी, मुंबई, रत्नागिरी परिसर, सिंधुदुर्ग परिसरामध्ये संततधार किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस हा नेहमीप्रमाणे असू शकतो. मित्रांनो, तो पण नंतर 13 तारखेनंतर विश्रांती मिळणार आहे. पण ही विश्रांतीमध्येच 2 दिवसाचा असा अडथळा आहे, यामध्ये स्थानिक स्वरूपामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहेत. तो पाऊस महाराष्ट्रातील जालना, बुलढाणा, नाशिक, मालेगाव, जळगाव, अहमदनगर परिसर, <clears throat> Beed जिल्हा या ठिकाणी गरमीची लेवल अधिक वाढून वारे थोडे कमी होऊन हा पाऊस संभवतोय. वाऱ्याचा जोर मात्र सर्वत्र जोरदारच असेल, पण काही भागांना संध्याकाळच्या वेळेला वारे थांबतील. गरमीयुक्त वातावरण असल्यामुळे हा एक दोन ठिकाणी फटकारे सटकारे ही कंडिशन ह्या जिल्ह्यांमध्ये 10-5 गावांना होऊ शकते.
त्यानंतर वातावरणामध्ये ही मोकळीक देखील पाहायला मिळणार आहे. पण त्याचबरोबर आपण परतीच्या पावसाबद्दल सतत नेहमी सांगितल्याप्रमाणे हा पाऊस तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून पाहताय. येणाऱ्या 21, 20 या कालखंडापासून परतीचा पाऊस प्रवास सुरू करतोय आणि तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून वाऱ्याची दिशासुद्धा पाहू शकताय. हा उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकताना आपल्याला देखील पाहायला मिळते. बंगालच्या पाठोपाठ एक लो प्रेशर बनतंय, पण ते लो प्रेशर पूर्णपणे ओडिसा आणि छत्तीसगड मार्गे हे उत्तर महाराष्ट्राकडे धाव घेते, उत्तर भारताकडे धाव घेते आणि त्याचा रडारवरती बंगालच्या उपसागरातील हा लो प्रेशरचा पट्टा ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, बिहार या मार्गे दिल्लीकडे सरकताना आपण पाहतोय. त्यामुळे महाराष्ट्रात याचा काही परिणाम नाही आहे. मात्र 20 तारखेपासून परतीचा प्रवास हा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्यावरती प्रभाव टाकणार आहे. प्रिय शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये पावसाची अजूनही उघडीप पहिल्यापासून कायम पाहायला मिळते. म्हणजे एक समाधानकारक पाऊस झाला आहे, पण अजूनही असमाधानकारक पाऊस झालेला नाही आहे. मित्रांनो, हा आजपासून चक्क 8 दिवसानंतर वातावरणामध्ये मोकळीक चांगला एक बदल पाहायला मिळतोय. म्हणजे येणाऱ्या उद्यापासून शुक्रवारपर्यंत एक बदल पाहायला मिळेल. तो बदल झाल्याच्यानंतर शनिवारी, हा शनिवार गेल्याच्यानंतर पुढच्या शनिवारी चक्क 20 आणि 21च्या तारखेच्या दरम्यान वातावरण महाराष्ट्रातल्या जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर परिसर, सांगलीच्या काही तुरळक ठिकाणी, पण पंढरपूर परिसर, नगर जिल्हा संपूर्ण, नाशिक जिल्हा संपूर्ण, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण, त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार संपूर्ण, त्याचबरोबर जालना, बुलढाणा, वाशिम, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड आणि पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे अशा प्रकारे वातावरणामध्ये भाग बदलत चक्क 65 ते 70% कव्हरेज एरिया घेऊन चालणारा प्री मान्सून परतीचा प्रवास आपला जोरदार प्रवास सुरू करतोय. त्यानंतर यामध्ये गडगडाटीचं प्रमाण, विजांचा कडकडाट, गरमीची तीव्रता अधिक अशी लक्षणं आहेत. वाऱ्याची दिशा तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून पाहताय. अशा प्रकारे उत्तरेकडनं दक्षिणेकडे असतील. हाच परतीचा प्रवास HFS वेदरमार्फत ग्राह्य धरला जातो. जय शिवराय, धन्यवाद.